नमस्कार मित्रांनो, साई प्रॉपर्टीजच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आज पण अगदी तुमच्या स्वप्नातील नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय स्पेशली तुमच्यासाठी. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निसर्गरम्य शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वेंगुर्ला या तालुक्यात आहे. ही प्रॉपर्टी म्हणजे मुख्य डांबरी रोडला एकदम टच असलेली तसेच आजूबाजूला एकदम कोकणी वातावरण असलेली 10 गुंठे ॲग्रिकल्चर जागा व त्यामध्ये असलेले 2BHK Konkani घर अशी आहे. या प्रॉपर्टीविषयी बोलायचं तर हा पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. या प्लॉटच्या तीनही बाजूंना तुम्हाला वनस्पतींपासून बनवलेले कंपाऊंड मिळणार आहे. प्लॉटमध्ये पाण्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतचे नळ कनेक्शन घेतलेले मिळणार आहे. जागेमध्ये तुम्हाला 24 तास पाण्याची सोय मिळणार आहे. मित्रांनो, या 10 गुंठेच्या प्लॉटमध्ये तुम्हाला एक माडाचे तसेच एक आंब्याचे झाड लावलेले मिळणार आहे. या प्रॉपर्टीचे मालक हे मुंबईला स्थायिक असल्यामुळे त्यांना या जागेत जास्त ॲडिशनल लागवड करता आलेली नाही, पण प्लॉटमध्ये मुबलक प्रमाणात मोकळी जागा असल्यामुळे तुम्ही या प्लॉटमध्ये तुमच्या आवडीनुसार हवी ती झाडे लावू शकता. ही प्रॉपर्टी ही भर वाडी वस्तीत असलेली प्रॉपर्टी आहे. गावातील हिंदू लोकांची या प्रॉपर्टीच्या बाजूलाच घरे आहेत. मित्रांनो, प्लॉटच्या डॉक्युमेंटविषयी बोलायचं तर ही 10 गुंठे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे. तसेच ही सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे. टायटल क्लिअर असलेली प्रॉपर्टी आहे. जागेचे सर्व कागदपत्र हे एकदम क्लिअर आहेत. आता मित्रांनो, या प्रॉपर्टीपासूनची जवळची महत्त्वाची ठिकाणे कोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजची आपली ही 10 गुंठे प्रॉपर्टी ही वेंगुर्ले शहर, वेंगुर्ले बाजारपेठ यापासून 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. या प्रॉपर्टीपासून कुडाळ शहर तसेच कुडाळ रेल्वे स्टेशन हे पण 10 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे वेंगुर्ले व कुडाळ या दोन महत्त्वाच्या शहरांपासून अगदी मध्यवर्ती ठिकाणी आजची आपली ही प्रॉपर्टी असणार आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मुंबई गोवा हायवे हा या प्रॉपर्टीपासून फक्त आणि फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावर मिळणार आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने अतिशय सोयीस्कर अशा ठिकाणी आजची आपली ही प्रॉपर्टी असल्यामुळे या गोष्टीचा पण तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. आता या प्रॉपर्टीमधील 2BHK RCC construction शैलीत बांधकाम असलेल्या घराविषयी माहिती जाणून घेऊया. एकदम उत्तम स्थितीत असलेले हे घर एकदम वाडी वस्तीत आहे व गावातील डांबरी रस्त्याला लागून आहे. घराची साईज ही 1000 स्क्वेअर फीट एवढी आहे. घराचे प्रवेशद्वार हे पूर्वाभिमुख आहे. घरात एंट्री केल्यावर तुम्हाला सुरुवातीलाच एक मोठा स्पेशियस असा हॉल भेटणार. नंतर पुढे गेल्यावर 2 स्पेस व व्यवस्थित स्पेस असलेले बेडरूम मिळणार आहेत. संपूर्ण घरामध्ये व्हेंटिलेशन व्यवस्थित होण्यासाठी जागोजागी एकदम ब्रॉड साईजच्या खिडक्या बसवलेल्या मिळणार आहेत. त्यानंतर किचन मिळणार. मित्रांनो, घरमालकांनी किचनमध्ये अतिशय चांगल्या क्वालिटीच्या टाईल्सचा वापर केलेला दिसून येणार आहे. या घरासाठी असलेले टॉयलेट बाथरूमची व्यवस्था ही घराबाहेर लागूनच केलेली मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोकणातील गावामध्ये आपलं हक्काचं असं घर असावं ही जर इच्छा असेल तर तुमच्यासाठी अतिशय योग्य अशी ही प्रॉपर्टी ठरणार आहे. तर मग आता या 10 गुंठेच्या ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीची किंमत आपण जाणून घेऊया. या प्रॉपर्टीच्या मालकाने या सुंदर अशा 2BHK घरासहित पूर्ण 10 गुंठे प्रॉपर्टीचे व्हॅल्युएशन हे फक्त आणि फक्त 30 लाख रुपये एवढे केलेले आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की एखाद्या फ्लॅटपेक्षाही स्वस्त दरात भर वाडी वस्तीत असलेली ही प्रॉपर्टी तुमची होऊ शकते आणि ते पण फक्त आणि फक्त 30 लाख रुपयांमध्ये. आणि अजून एक सरप्राईज तुमच्यासाठी असणार आहे, ते म्हणजे मित्रांनो, या 30 लाख रुपयांमध्ये पण किंमत कमी करण्याची तयारी या प्रॉपर्टीच्या मालकांनी बोलून दाखवली आहे. तर मित्रांनो, या सुंदर व अतिशय माफक दरात तसेच भर वाडी वस्तीत असणाऱ्या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असल्यास साई प्रॉपर्टीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर नक्की संपर्क करा व या सुंदर प्रॉपर्टीचे मालक होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, या 10 गुंठेच्या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली सर्व डिटेल्स माहिती मी इथे सांगितलेली आहे. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व या प्रॉपर्टीला अजून चांगल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.